गुन्हे शाखा 1च्या पथकाने अंमली पदार्थ व्यवहार करणारी एका टोळीचा पर्दाफाश करून 22 कोटी रुपयाचे कोकीन जप्त केले आहे. या कारवाईत तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यातील दोन महिलेचा समावेश असून ते दोन आरोपी हे नायजेरियन नागरिकां आहे. गुन्हे शाखे 1च्या पथकाने अंमली पदार्थाचा व्यवहार करणाऱ्या एका टोळीचा छडा लावला आहे. या प्रकरणी भाईंदरमधून एका सबीना शेख महिलेला अटक केली. त्याच्याकडे 11 किलो वजनाचे सुमारास 17 कोटीचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. त्याच्या चौकशीत तिला वसईतील नायजेरियन नागरिकांची मदतीने अंमली पदार्थ खरेदी विक्री करत असल्याचे आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी ह्या टोळीतील दोघा नायजेरियन नागरिकांना अटक करण्यात आली. त्यातील एक नायजेरियन महिलाचा समावेश आहे. या तिघांकडून एकूण 14 किलो वजनाचे कोकेन, अमेरिकन आणि नायजेरियन चलनाचे नोट असून एकूण 22 कोटी 33 लाख रुपयाचे ऐवज जप्त करण्यात आले आहे. गुन्हे शाखेच्या पोलीस उपआयुक्त अविनाश अंबुरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखे 1च्या काशीमीराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख यांच्या पथकाने ही कारवाई केली. vasai virar तसे मीरा भाईंदर शहरातील मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ व्यवहाराचे प्रमाण वाढले आहे. मागील आठवड्यात गुन्हे शाखे 2च्या पथकाने वसईतील एव्हरशाईन येथील एका नायजेरियन नागरिकाला 11 कोटीचे अंमली पदार्थ सह अटक करण्यात आली होती. Bureau report, news junction TV, Mira Bhayandar.
दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी अँटी नार्कोटिक्स ड्राईव्हच्या अंतर्गत युनिट 1चे आमचे सिनियर PI Badakh व त्यांच्या संपूर्ण टीमला आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की एका महिलेकडे ड्रग्ज असल्याची माहिती आम्हाला कळाली. त्या अनुषंगाने आपली पथक रवाना झाले आणि नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोतीलाल नगर, भाईंदर या ठिकाणी सबीना शेख नावाची महिला तिच्या घरी होती. तिथे आपण आपल्या पथकाने ज्यावेळेस धाड टाकली त्यावेळेस तिला ताब्यात घेण्यात आले आणि तिच्याकडून जवळपास 11 kg 83 gram, 11.83 kg cocaine आपल्याला, जे आफ्रिकन कोकेन आपल्याला हस्तगत करण्यात आले व त्यासोबत 80,000 रुपयाचे कॅश करन्सीचे नोट्स देखील आपल्याला मिळाले. असा एकूण 17 कोटी 74 लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी आपल्याला तिथे मिळाला व त्या अनुषंगाने नवघर पोलीस स्टेशनमध्ये CR number 159/2025 अन्वये NDPSच्या कायद्याअंतर्गत 8C, 21C, 22C, 29 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचसोबत जसे त्या महिलाचा आपण ताबा घेण्यात आला, तिच्याकडून माहिती घेतली की हा माल ती कुणाकडनं घेतली होती, तर त्याची पुढची लिंक इमिजिएटली आपल्याला मिळाली आणि त्यानंतरनं आपण एक नायजेरियन अँडी उबा बुडिके ओनिसे, वय 45, राहणार हटकेश, मीरा रोड, त्याच्या घरून त्याला आपण ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्याकडून देखील जवळपास 2.6 kgचा कोकेन आपण हस्तगत करण्यात आली. त्याची एकूण किंमत जवळपास 3.9 CRची किंमत आहे. त्यासोबत त्याच्याकडनं इंडियन करन्सीची जवळपास 1 लाखाची कॅश देखील आपण हस्तगत करण्यात आली. त्याच दिवशी दिनांक 15 तारखेलाच त्याला अटक करण्यात आली व त्याच्याकडनं देखील माहिती मिळवली असते की त्यांनी अजून हा माल कुठून आणलेला होता. तर त्याच्यासोबतची जी साथीदार आहे ती एक महिला आहे कॅमरूनची, क्रिस्टाबेल एनजी, जी एव्हरशाईन सेक्टर, वसई, पालघर या ठिकाणी ती राहते. तर तिला आपल्या पथकाने तिथे जाऊन तिला अटक करण्यात आली आणि तिच्याकडून देखील आपल्याला जवळपास 433 ग्रॅम कोकेन आपल्याला जप्त करण्यात आले. जवळपास त्याची किंमत 64 लाखाच्या आसपास आहे व त्यासोबत नायजेरियन करन्सी आपल्याला मिळाली. त्यासोबत अमेरिकन डॉलर्स देखील आपल्याला तिच्याकडून आपल्याला हस्तगत करण्यात आले. असा एकूण मुद्देमाल जवळपास 14 kg 868 gram cocaine आपण जप्त करण्यात आलेला आहे. विशेष करून त्याची टोटल किंमत जर बघितली, त्यासोबत 2.84 लॅक्सचा कॅश पण आपण इंडियन करन्सी आपण जप्त केलेली आहे. नायजेरियन तसेच US dollars देखील आपण जप्त केले आहेत. असा एकूण मुद्देमाल 22 कोटी 33 लाखाचा मुद्देमाल आपण जप्त करण्यामध्ये यश प्राप्त करण्यात आलेले आहे. आणि विशेष करून ह्या ज्या मुद्देमाल आहे, ह्या मुद्देमालामध्ये जवळपास 268 कोकेनचे कॅप्सूल्स आपल्याला मिळालेले आहेत. ह्याचा तपास देखील आपण करत आहोत की हे जे कॅप्सूल्स आहेत हे मानवी तस्करीने भारतात आणलेले आहेत किंवा कसे, याचा देखील तपास मीरा भाईंदरची पोलीस करीत आहे.
सर, याचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत? कारण की नायजेरियन लोकांचा मोठ्या प्रमाणात समावेश होतो.
तपास हा युनिट 1चे आमचे PI Badakh यांच्याकडे आपण माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये देण्यात आलेला आहे आणि पुढील तपासामध्ये आपण आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांची पोलीस कस्टडी 5 दिवसाची, दिनांक 21 तारखेपर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून कोण साथीदार आहेत, ह्यांना माल कोणी पुरवला, कुठून आणलेला होता, कसे विकतात या संदर्भातील सर्व माहिती आपण तपासामध्ये घेणार आहोत.
सर, एमडी ड्रग्स एव्हरशाईनला आणखीन एका आरोपीला पकडलेलं एमडी ड्रग्सवर, तो पण नायजेरियन होता, त्याची काही लिंक वगैरे आहे का?
माहिती घेऊन आम्ही कळवू आपल्याला.
सर, यांच्यापूर्वी गुन्हा दाखल आहे का?
नाही, अजूनपर्यंत तरी आम्हाला माहिती, आम्ही माहिती घेत आहोत हे सर्व पोलीस स्टेशन्सकडनं, पण अद्यापर्यंत त्यांच्या अँटीसिडेंट्स बद्दलची अजून आपल्याला माहिती प्राप्त नाही. परंतु आपण सगळ्या पोलीस स्टेशन्सकडनं आपण माहिती घेऊन याच्यापूर्वी देखील त्यांच्यावरती कुठले गुन्हे आहेत का याची माहिती घेत आहोत.
सर, याच्यामध्ये जी महिला आहे, सर, याच्यामध्ये एक महिला आहे, तिचा रोल काय आहे?
सर, हे ड्रग्स कुठे कुठे विकत होते सर मीरा भाईंदर?
महिला जी आहे, एक आपली इंडियन महिला आहे, तिचा रोल काय आहे याच्यामध्ये?
आता सध्या तरी आपल्याला जी माहिती मिळाली की ती या गटात जो कट आहे, पूर्ण जो ड्रग्ज विकणार आहे, या पूर्ण रॅकेटमध्ये ती असल्याचे दिसून येत आहे. आता नेमका तिचा रोल काय होता, कशा संदर्भात नेमकं तिचं काय माहिती होती, हे सगळं तपासामध्ये आपल्याला निष्पन्न करता येईल.
सर, हे ड्रग कुठे विकायचे? मीरा भाईंदरला, कुठे आसपास दुसरीकडे?
त्याची आता इंट्रोगेशनमध्ये आपण
हिंदी में.